चल तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहे चिंचपोकळीला. कशासाठी आलो आहेत आपण?
आपण आता आलोय देवीच्या दर्शनासाठी. इंटरेस्ट.
येस, तर आपण पहिली सुरुवात करू चिंचपोकळीवरून. चिंचपोकळी सार्वजनिक नवरात्रोत्सव मित्रमंडळाकडून. तर आता माझ्यासोबत आहे अक्षय द वाकडे, बघू शकता, all the way from Mulund Khindipada.
हाय गाईज.
तर बघूया आपण हे नवरात्रोत्सव मित्रमंडळाने कशी तयारी केलेली आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे इकडे, बघू शकता चिंचपोकळी सार्वजनिक नवरात्रोत्सव मित्रमंडळ. अतिशय सुंदर असे देवीचे रूप आहे. तर अक्षय, थोड्याच दिवसाआधी, एक महिन्याआधी इकडे आपले बाप्पा विराजमान होते आणि त्याच स्टेजवरती आता त्याच मंडपामध्ये आपली आई विराजमान आहे.
हो बरोबर, राईट. आई भवानी
तर हे ॲक्च्युली भाग्यच आहे आपलं की आपण दोन्ही देवतांचं दर्शन एकाच मंडपात करू शकतो.
एकाच मंडपात.
आणि हे जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही चिंचपोकळी सार्वजनिक गणपती आणि नवरात्री उत्सव या मंडळाला जरूर भेट द्या.
1 hour later.
तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे दगडी चाळ सार्वजनिक नवरात्रोत्सव मित्रमंडळ.
दगडीचा.
बघू शकता आपल्या गाडीचा बॅनर लागलेला आहे आणि इकडे एंट्रन्स आहे. चला आता आतमध्ये जाऊन बघूया. अतिशय एकदम 5 मिनिटामध्ये VIP दर्शन झालेले आहेत आणि व्हिडिओ वगैरे प्रॉपर काढलेले आहेत.
5 मिनिटात.
तर आता आपण जात आहोत लालबाग सार्वजनिक नवरात्रोत्सव मित्रमंडळ, लालबागची राजमाता.
लालबागची राजमाता.
5 मिनिटात भेटूया. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे आता लालबागला. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडेच तो लालबागचा गेट असतो, महाप्रचंड असा गेट. तर आता आपण या लालबाग मार्केटमध्ये जाणार आहोत. लालबागच्या राजा मित्रमंडळ नवरात्रोत्सव मित्रमंडळ देवीचं दर्शन घ्यायला.
राजमाता.
बघू शकता, अतिशय सुंदर असं मार्केट आहे. विविध प्रकारचे हार, डेकोरेशनचे साहित्य वगैरे सगळे पूजा सामग्री इकडे भेटेल तुम्हाला.
आपण आता काय शॉपिंग करणार आहे का अक्षय? काहीच नाही करणार आहे आपण, आता फक्त दर्शन करणार आहे.
नाही नाही, आता फक्त आपण,
आणि दर्शन जसे झाले महाप्रचंड वेगाने दोन देवांचे दर्शन झालेले आहे.
कारण की आजचा लास्ट दिवस आहे तर आपण.
आता इकडे आपल्याला लाईन लावावी लागते का, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आता लाईन नाही, आता direct Direct येते.
Direct VIP entry. Ambani से मिलके आए हम लोग, तो डायरेक्ट एंट्री मिलने वाला है.
<laughs> आज गेट आहे बघ, हा गेट आहे.
अंबानी का पास लेके आए. हे देखो, डेकोरेशन आता सध्या काढलेलं नाही आहे, तेच ठेवलेलं आहे. थोडे विद्युत रोषणाई गरजेची आहे त्यामुळे. चला बघूया आता. तर मित्रांनो, इकडे एकदम घाण पचका झालेला आहे. आपल्याला वाटलेलं आहे की लालबागचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळ हे नवरात्री पण साजरे करते, पण असं नव्हतं.
देवी पण
इकडे हे फक्त मंदिर आहे.
मंदिर आहे मागे.
आम्हाला हे इकडे सगळे डेकोरेशन बघून असं वाटलं की इथे देवी पण असेल, पण इकडे ॲक्च्युली हे मंदिर आहे. तर आपण आता मंदिरात आलो तर दर्शन घेऊया. इकडे उत्कृष्ट पचका झालेला आहे अक्षय वाकडेमुळे.
आणि आता गणेश आहे, ते चुकीने झाले.
अक्षय वाकडे या ठिकाणी चुकीने त्यांनी मंडप बिंडप दिसलं नाही आपल्याला.
नाही, पण ते गणेश गल्लीमध्ये आहे.
1 hour later.
तर मित्रांनो, फायनली आपण लालबागची माताचं दर्शन घ्यायला आलेलो आहे आणि हे मंडळ आहे गणेश गल्ली, बघू शकता. आणि आपली जी चूक झालेली अक्षय ती आपण सुधारलेली आहे फायनली. बघू शकता, हेच ते मंडळ लालबागची माता, लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ. मित्रांनो, देवीचे अतिशय उत्कृष्ट रूप आहे गणेश गल्लीला, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपण जस्ट या मंडळाच्या बाहेर आलो आणि हे बघा, हे दृश्य आम्हाला बघायला भेटलं इकडे.
श्रीमंत
फोटो बघा कसा आहे, एक नंबर फोटो आहे महाराजांचा.
महाराष्ट्राचे दैवत श्रीमंत,
हे बघा फोटो बघा, एकदम असली वाटेल, डोळ्यावरती तेज पण आहे. अक्षय, हा फोटो भेटला तर बरं होईल ना. काय तेज आहे बघ ना डोळ्यावरती, काय तेज आहे बघ ना, एक नंबर
खूपच मस्त एकदम श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज.
उत्कृष्ट असा फोटो आहे. मित्रांनो, आता लालबागचे आपण तीन देवा बघितलेले आहेत, तीन का दोन देवी जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. आता आपण विक्रोळीची दुर्गा माता बघायला जाऊ आणि अजून एखादं मंडळ आहे ते बघू. आपले बघू शकता ड्रायव्हर या ठिकाणी वन साइड ड्रायव्हिंग करत आहे अक्षय दा वाकडे बॉय. ड्रायव्हिंग स्किल्स बघा, पूर्ण एकदम पटापट फटाके वाजवत आहे. <laughs>
1 hour later.
मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे विक्रोळीची दुर्गा माता सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, बघू शकता तुम्ही.
तर अक्षय, आता आपण कुठे आलेलो आहे जरा सांगा आपल्या प्रेक्षकांना.
आता विक्रोळीची दुर्गा माता इकडे आपण पोहोचलेलो आहे. खूप उत्कृष्ट नाही ना, गर्दी तर थोडीफार आहे, तेवढी तर गर्दी चालतेच.
आणि गर्दी वगैरे काय दिसते का तुम्हाला? आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने दर्शन या ठिकाणी भेटणार आहे. तर तुम्हाला मंडपाचे दर्शन थोड्याच वेळात दाखवतो.
मराठीत बोल रे.
अक्षय मनोज
अक्षय मनोज लकोरिया हे हा आपल्याला विक्रोळीच्या दुर्गा मातेचे दर्शन देणार आहे.
ढकोरिया.
<laughs> विक्रोळीच्या माझ्या माऊलीचा हा सदस्य आहे, पण आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या थीमवर आधारित आहे.
पण इथं आलाय तो.
मित्रांनो बघू शकता, आताच सध्या आपण पाकिस्तानची खूप इथे बोलू शकत नाही, पण जे काही ते केलेलं आहे पाकिस्तानवर आपण हल्ला.
हा, वरती जेट आहे रे.
हा वरती जेट सुद्धा आहे बघा, फायटर जेट आहे.
उत्कृष्ट मूर्ती आहे.
हा विक्रोळीची माझी माऊली. तर अक्षय, आपण आता फायनली आलेलो आहे विक्रोळीची माझी माऊली या मित्राळा मंडळ, स्वयंभू हनुमान सार्वजनिक नवरात्रोत्सव मित्रमंडळ.
माझी माऊली. हम्म
तर अक्षय, तू आत्ता जी मूर्ती मी तुम्हाला दाखवणार आहे ती मूर्ती बघून तुम्ही एकदम मंत्रमुग्ध व्हाल, ही माझी गॅरंटी आहे.
हम्म नाही, मला खूपच असं आवडेल तू बोलतोय ते खूपच.
एकदम माझ्या मित्राने मला रेफर केलं आहे मंडळ आणि अतिशय एकदम लाईक लोकल एरियामधलं मंडळ आहे, पण मूर्ती एकदम सुरेख आहे.
हम्म हम्म आता बघूया आता जाऊन.
चला आपण आता बघूया आतमध्ये जाऊन.
तो चलिए सुरू करते.
हे आपल्या मंडळासारखंच आहे अक्षय, एकदम असं वस्तीमधलं मंडळ आहे, एकदम लहान असं.
हम्म नाही, खूपच एकदम उत्कृष्ट डेकोरेशन केले त्या लोकांनी.
हां मित्रांनो, मूर्तिकार हे कृणाल पाटील आहे. जे कोणी असतील त्यांना माझ्याकडून सॅल्यूट यार. काय मूर्ती बनवली, एक नंबर मूर्ती बनवली बघ ना यार.
खूपच उत्कृष्ट मूर्ती, एकदम सोबर मूर्ती, एकदम सुंदर आहे.
ठीक. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा माऊली बॉईज मित्र परिवार यांनीच या देवीची मूर्ती स्थापना केलेली आहे. आणि हे डेकोरेशन पण बघू शकता तुम्ही, हे पण याच मुलांनी केलेलं आहे. बघू शकता किती लहान मुलं आहेत आणि लहान आणि मोठे पण आहेत, पण ॲक्च्युली दोघांचा पण एकदम आगळा वेगळा असा संगम आहे. आणि तसंच हे त्यांची झलक इकडे दिसलेली आहे पूर्ण. आणि मूर्ती पण बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आहे. आणि हे कितवे वर्ष आहे आपले मंडळाचे?
मंडळाचे 30वं वर्ष आहे.
30वे वर्ष आहे, म्हणजे खूप जुने आहे मंडळ ॲक्च्युली. आणि या मंडळाने ॲक्च्युली दहीहंडीमध्ये पण 8 थर लावलेत ना? किती वेळा? 8 वेळा 8 थर लावलेले आहेत.
8 वेळा प्रॅक्टिसला फर्स्ट टाइम आम्ही जेव्हा प्रॅक्टिस चालू केली, आमचा कन्सेप्ट 8चा होता.
हां हां
काही ना काहीतरी मिसमॅच होत होता. एक दिवस ठरवलं 8 लावायचे आम्ही, आणि 7 आम्ही एका ठिकाणी चोरंडीला जे 7 लावले ना, त्या 7मध्ये आम्ही असं केलं की वरचे 3 एक्के बदलले, 4 एक्के बदलले 2 वेळा.
आणि लागलेत. बदलले.
म्हणजे पहिले 4 उतरले, नंतर परत दुसरे 4 चढवले.
अच्छा, म्हणजे वरती 4 एके लावले. हां हां ओके.
त्या दिवशी आम्ही रात्री 2:30 वाजता भर पावसामध्ये 8 थर लावले.
आणि ह्या वर्षी आम्ही 6 वेळा 8 थर लावले आणि उतरवले कोणत्या पण पोराला. आणि सगळ्यात बेस्ट रात्री 10:30 वाजता 8 थर लावले.
काही हानी नाही झाली. तर या मंडळाबद्दल सांगा काहीतरी. नवरात्रोत्सव मित्र मंडळ माऊली बॉईज.
मंडळाबद्दल बोलायचं झालं तर सर्व मुलं आमची खूप सपोर्टिव्ह आहे. मंडळ तर एकट्या म्हणजे पदाधिकाऱ्यांवर असं चालत नाही आहे, सगळ्या मुलांची तेवढीच मेहनत असते. आणि आमच्या इकडे मेजॉरिटी खूप आहे, म्हणजे छोट्या छोट्या कामांना पण आम्हाला मेहनत घ्यावी लागत नाही आहे.
बरोबर
सगळी मुलं स्वतःहून मेहनत घेतात, स्वतःहून कामाला पुढे येतात, त्यामुळे आमचा सण एवढा चांगला साजरा होतो.
बरोबर.
आणि मूर्तीबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यांना माहिती आहे, कृणाल पाटील पण खूप मोठे मूर्तिकार आहेत, त्यांच्याकडून आम्ही मूर्ती आणतो.
कृणाल पाटील. आणि आगमन सोहळा वगैरे असतो?
आगमन सोहळा आमचा असतो एकदम म्हणजे थाटामाटातच होतं.
असतो. हां,
आणि आम्हाला मूर्ती एक्सपेक्टेशन म्हणजे आम्ही ठरवलेलं, त्यांनी स्केच दाखवलं त्या हिशोबाने मूर्ती एकदम सुंदर बसवली. म्हणजे आम्ही स्वतःहून आमचा इथून हालायचं मन नाही होत.
सुंदर, एकदम सुंदर आहे.
आता आम्ही एवढ्या धावपळीमध्ये जरी असू तरी पण आम्ही येऊन इथे तासन तास गाभाऱ्यात येऊन बसतो.
बरोबर.
जो तो येतो तो नाव काढतो आमच्या मूर्तीचं.
मला तर पर्सनली मी एकदा बघूनच आवडली. मला फक्त यायला टाइम नाही भेटत, सुट्टी भेटत नाही त्यामुळे.
जो एंटर करतो मंडपात एंटर करतो पहिलं वाव म्हणून असंच त्याचं वर्ड असतं
वाव, एक वर्ड असतात.
आणि डेकोरेशन पण आमचे डेकोरेटर्स आहेत गणेश ढवण,
मूर्ती बघून.
खूपच
त्यांनी बाहेरचं
त्यांनी
या ना, या
गाभारा वगैरे बाहेरचं सगळं
सगळं सेटअप
ना, या ना.
त्यांनी, आणि त्यांची पण खूप म्हणजे आम्हाला सल्ला असतो.
व्यवस्थित केलंय.
2 hours later.
तर आता खूप ठिकाणी फिरल्यानंतर आपण थोडी खायची सोय करायचा विचार केला, तर आपण आलेलो आहे the spicy spoon Bhandup येथे, शिवाजी तलावच्या बाजूलाच. तर आता अक्षयने व्हेज बिर्याणी मागवली आहे आणि मी पण एक व्हेज थाली मागवलेली आहे.
खूपच आता भूक लागली. व्हेज बिर्याणी खाय, नवरात्री आहे म्हणून.
तर खाऊया. हा, तर थोडं दक्षता घेऊन आपण तसं मागवलेलं आहे. तर जसंच मेन्यू आला तसं तुम्हाला झलक दाखवतो.
थोडीशी झालं.
व्हिडिओ जरा तो गाइस ये देख रहे हैं आपकी वेज बिरयानी है
व्हेज बिर्याणी खा रे.
और ये पनीर थाली है, देख सकते हैं आप. तर मित्रांनो आता पोटभर जेवलेलो आहे अक्षय आणि मी, आणि आता जात आहे उत्साही मित्रमंडळ. एक देवीचे सप्तशृंगी रूप आहे ना, सप्तशृंगी रूपाची देवीचे म्हणजे प्रतिमा त्यांनी बनवलेली आहे आणि तीच प्रतिमा आपण आता बघायला जात आहोत.
हो बरोबर.
तर हे मंडळ आहे भांडूप वेस्टला, शिवाजी तलावच्या साईडला आहे. तर आता आपण एकदम दाबून जेवलेलं आहे, झोपायचं मन आहे, पण आता काय आपल्याला देवीची टूर पूर्ण कंप्लीट करायची आहे, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आपण ठाण्याला जाणार आहोत. तर पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला चांगला वाटेल. तर मित्रांनो हेच ते उत्साही मित्रमंडळ आणि हे आपला डेकोरेशन आहे भांडूपच्या आईचं.
बाहेरूनच एवढं सुंदर दिसत.
आतमधून काय असेल बघ, तेच बघूया आता आपण.
चला बघूया.
आणि देवीचे सप्तशृंगी रूप आपल्याला इथे बघायला भेटणार आहे.
सजावट इथे
हे बघा, सजावट हितेश राजाराम जाधव उत्कृष्टपणे सजावट केलेली आहे इकडे, नो डाऊट. आणि आतमध्ये एकदम थंडगार असं वातावरण आहे एसीचं, बघू शकता. आणि आपले अक्षय वाकडे आपल्याला गाईड करतील. तर अक्षय, कसं वाटलं देवीचं हे रूप बघून?
खूपच अतिशय सुंदर रूप आहे. तुम्ही पण विजिट करा. पण आजचा लास्ट दिवस आहे, उद्या आपला शेवटचा दिवस असणार आहे, तर तुम्ही येऊन विजिट करा.
उत्साही मित्रमंडळाचे हे 49व्या वर्ष आहे, तर त्यांनी 49व्या वर्षी एवढं सगळं केलं, तर 50व्या वर्षी काय धमाल असेल.
तुम्हाला खूपच 50व्या वर्षी खूप अतिशय सुंदर धमालच असेल.
मित्र बघू शकता इथे उत्साही मित्रमंडळ. मित्रांनो, आता आपण आहे तीनाथ नाक्याला आणि आपण आता जात आहोत आनंद दिघे यांची देवी बघायला, बरोबर की नाही? त्याच्या मंडळाचं नाव काय आहे माहिती नाही, पण सगळे बोलतात की टेंभी नाक्याची माता, टेंभी नाक्याची देवी असं.
ठाण्याची आई
तर आम्ही तेच बघायला चाललोय आता. थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो मंडप आणि सजावट कशी असेल ते. तर मित्रांनो, फायनली आपण टेंभी नाक्याला आलेलो आहे आणि एकदम सिक्रेट स्पॉटवरती गाडी थांबवलेली आहे.
थांबवलेली आहे आणि या गल्ली गल्लीतनं आम्ही जाणार आहे.
<laughs> गल्ली गल्लीमधून आता जात आहे. तर आता बघू दर्शन कसे होते. अक्षय, मला तर वाटतं गर्दी आता भेटणार नाही, पण तुम्हाला काय वाटतं?
गर्दी भेटणार, कारण की ठाण्याची आई माऊली आहे, तर खूप प्रचंड गर्दी असू शकते.
खूप हा प्रचंड महाप्रचंड वेगाने आपल्याला दर्शन नाही भेटणार. <laughs> तर बघूया.
आता आपण पोहोचलोय, स्पॉटला पोहोचलोय.
हे बघा, वा काय यार, चला तुम्हाला जवळून दाखवतो, इकडं तुम्हाला मजा येणार नाही. तर अक्षय वाकडे आपल्याला गाईड करत आहेत, गाईड करत आहेत अक्षय वाकडे आपल्याला.
ती बघ, हे लाईन बघ, तिकडनं लाईन आहे.
एकनाथ संभाजी शिंदे. तर मित्रांनो, एवढी बघा लालबाग सारखी रांग बघून अक्षय वाकडेने एक डिसिजन घेतलेलं आहे. ते काय डिसिजन आहे ते सांगा आपल्याला.
डिसिजन असा घेतलाय की उद्या सकाळी येऊन 5-6 वाजता पहाटे येऊन दर्शन घेऊया आई भवानीचे, कारण की खूपच लाईन आहे, तर खूपच वेळ लागेल आणि आता खूपच गर्दी होणार आहे इकडे,
हां, कारण एनर्जी पण नाही, आपण सकाळपासून फिरतोय त्यामुळे.
तर खूपच थकलेलो आहे. तर आपण ही ब्लॉग पूर्ण आपण उद्या कंप्लीट करून.
हां, कंटिन्यू करू, कंटिन्यू करू. हा ब्लॉग आहे ना, हा ब्लॉग इकडे संपणार नाही आहे ॲक्च्युली, आपण उद्या कंप्लीट करू.
हो नक्कीच.
जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या सकाळी भेटूया विदाऊट आंघोळीचं.
जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, जय श्रीराम.
1 hour Later.
आपल्या दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. रँडम माणूस आहे, दर्शनाची व्यवस्था केलेली आहे एकदम.
खूपच आता छान वाटतंय की आपल्या भावाने आपली व्यवस्था करून दिली आहे.
भावा, नाव काय तुझं?
श्रीकांत जगदीश नाईक दादा.
श्रीकांत जगदीश नाईक. Thank you बाबा. थोडी लाईनीत उभं राहिलं तरी चालेल, पण तेवढी लाईन नको, ते खूप आहे.
काय तुला देईल तुला दर्शन.
जाऊ डायरेक्ट. मित्रांनो, बघू शकता अचानक जादू झालेली आहे आणि आपण डायरेक्ट स्टेजवरती
डायरेक्ट स्टेजवरती आलोय.
आलेलो आहे. इकडे बघू शकता, डायरेक्ट स्टेजवरती आलेलो आहे. महाप्रचंड वेगाने आपल्याला दर्शन घडवून दिलेलं आहे. आपल्याला देवीचा बुलावा आला असं वाटलं ना.
बोलावा. हो, नक्कीच
रँडम लोक एकमेकांची कधी मदत करत नाहीत, पण देवीनेच आपली मदत केली आहे, बरोबर की नाही?
मदत केलेली आहे. एक मिनिट.
चला झाले, चला. तर अक्षय, आपण थोडा वेळ आधी बोललेलो की उद्या सकाळी 5 वाजता यायला लागणार आपल्याला, पण आपली जी कायापलट झालेली आहे, एक माणूस देवासारखा धावून आला नाही, आपल्याला डायरेक्ट घुसवलेला आहे स्टेजवर.
नक्कीच. डायरेक्ट स्टेजवरती, ऑन स्टेज.
स्टेजवर एंट्री होते आम्हाला गाईस. तर देवीने आम्हाला निराशाती जाऊ दिलं नाही.
खूपच सुंदर असं दर्शन झालं आमचं.
हां हां, खूपच सुंदर असं दर्शन झालं.
आम्हाला लाईनीत थांबायची पण गरज नाही पडली, काही नाही, डायरेक्ट स्टेजवरती.
काही नाही थांबायची गरज नाही पडली, काय नाही. उत्कृष्ट असं देवीनेच आम्हाला बोलवलं होतं असं वाटलं आम्हाला, आणि देवीने आम्हाला निराशाती जाऊ दिलं नाही, बरोबर की नाही?
नक्कीच.
असंच जर दरवर्षी झालं तर किती चांगलं वाटेल. तर हा ब्लॉग आपण इकडेच संपूया.
संपूया, भेटूया
जय हिंद, जय महाराष्ट्र, अंबे माते की जय.
जय. आता भेटूया पुढल्या वर्षी नवीन ब्लॉग सोबत.
हां, तर जर हा ब्लॉग आवडला असेल तर काय करायला सांगू?
<laughs> सबस्क्राईब आणि बेल आयकन फॉलो करा.
सबस्क्राईब करा, लाईक शेअर पण करू शकता तुम्ही, आणि माझ्या इन्स्टा IDला पण तुम्ही फॉलो करू शकता.
माझी पण इन्स्टा ID तुम्हाला खाली टाकेन.
भेटेल तिकडे.
हो, बाय.
चला, बाय बाय.
जय श्रीराम.